नमस्कार मंडळी, मैदान होतं आहे सतरा तारखेला ओपनचं, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी इथंच आलो आहे आढावा घ्यायला की कशा पद्धतीनं मैदान भरतं आहे, नक्की मैदानाची पार्श्वभूमी कशी असणार आहे. तर ही जी मैदान भरते त्याची पूर्ण कमिटी आपल्याबरोबर आहेत, सगळी तरुण मुलं आहेत. अं, कशानिमित्त मैदान घेत आहे?
हे शिवराज्याभिषेक निमित्त आयोजित केलेलं महाडिक केसरी पर्व पहिलं मैदान आहे आपलं, ओपनचं मैदान आहे.
बरं, बक्षिसाचं कसं स्वरूप असेल?
प्रथम क्रमांक एक्क्याऐंशी हजार राहील, द्वितीय क्रमांक जे आहे ते एक्कावन्न हजार राहील, तृतीय क्रमांक आहे ते एकतीस हजार, चतुर्थ क्रमांक आहे ते एकवीस हजार, पंचम आहे ते अकरा हजार आणि सहावं आणि सातवं जे आहे ते प्रत्येकी सात सात हजार रुपये दिले जातात.
हं. बाकी काय ठेवलेलं आहे का, चषक किंवा ढाली वगैरे बाकी?
हां, डाली ठेवलेले आहेत ना,
बरं, प्रत्येक नंबरला
प्रत्येक नंबरला डाली ठेवलेले आहेत.
प्रवेश फी किती असेल?
प्रवेश फी नऊशे रुपये आहे, म्हणजे त्यातले आठशे रुपये प्रवेश फी राहील आणि शंभर रुपये जे आहे ते आपलं ह्याचं फिटनेस सर्टिफिकेटसाठी आहेत.
फिटनेस सर्टिफिकेट.
बरं, ओपन मैदान.
ओपन मैदान आहे.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, जे बैलगाडी मालक आहेत त्याच्या दृष्टीनं आणि जे चालक आहेत त्याच्याही दृष्टीनं की कशा पद्धतीनं मैदान असणार आहे. इथं एक अ, बैलगाड्यातले एक अ, सांभाळ करतात बैलांचा, बैलगाडी मालक आहेत. या तुम्ही थोडंसं इकडे तुम्ही या, तुम्ही या फक्त मला सांगा आता कशा पद्धतीनं फाटे ही, कारण तुम्ही महाराष्ट्रभर बैल नेत असाल पळवाय.
फाटी हां हां हो ना हो.
फाटी कशी आहे बसून सांगा, म्हणजे लोकांना लक्षात येईल. हां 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 हम्म.
कटनाचा अड्डा आहे. मेन मुद्दा म्हणजे अंतर नऊशे फूट आहे आणि हां रुं रुं हां आणि रुंदी आहे पंधरा फूट.
हम्म, बघू शकता तुम्ही, कटनाचा एकदम पंधरा फूट आहे.
हां आणि लांबी आहे नऊशे फूट.
पुढं थांबाय जागा आहे का?
भरपूर जागा आहे, मागं गाड्या भरपूर थांबते त्या सुट्टीला.
हां, बर, काही अडथळाजन्य स्थिती आहे का इथं, बांध विहीर?
काही सुद्धा नाही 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 काय नाही, मैदान भरपूर आहे.
बर,
हं.
नऊशे फूट आणि असं पंधरा फूट.
पंधरा.
तर अ, अजून काय काय टेक्निकल गोष्टी आहेत ते विचारूया. आता सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, ही दिवस असतात अ, पावसाचा दिवस आहे पर्जन्य, आणि अचानक अ, पाऊस येतोय तर अ, कसं कराल बैलगाडी मालकांच्या दृष्टीनं काय सांगाल?
जरी पाऊस आला तरी ह्या मैदानावर पाणी कुठल्याही प्रकारचं साचणार नाही.
हम्म.
आपली ही फाटी पूर्णपणे पाणी निचरा होण्यासारखी फाटी आहे.
हम्म.
पूर ब पूर्ण पाऊस चालू असताना सुद्धा आपलं मैदान पार पडू शकतं अशा पद्धतीचे फाटे आहे.
पण झाला अचानक खूप पाऊस झाला तर कशा पद्धतीनं?
त्या त्यावेळी आम्ही डिसिजन घेऊ, अपडेट देऊन.
बर बर. आता सगळ्यात महत्त्वाचं, नाव नोंदणी कधीपर्यंत आहे आणि सुरुवात झाली का नाव नोंदणीला?
तर नावनोंदणीची सुरुवात अ, झालेली आहे आणि आदल्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला संध्याकाळपर्यंत नावनोंदणी असेल.
हम्म.
त्याच्याबरोबर कसं असतं, टेक्निकल इश्यू असतात, म्हणजे पेमेंट वगैरे होत नाही, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मैदाना दिवशी सकाळी नऊ वाजतापर्यंत प्रवेश अ, म्हणजे अ, नोंदणी घेतली जाईल.
ठराविक अ, नोंद मी
अ, आणि ठराविक नोंद म्हणजे चारशे गाड्यांची नोंद होईल. जरी अ, म्हणजे काय टेक्निकल प्रॉब्लेम वगैरे असतील तरी आपण मैदाना दिवशी घेऊ आपण नोंद, पण फक्त चारशे गाड्यांचीच नोंद होईल.
बर, आणि नऊ नऊ वाजता सकाळी.
सकाळी नऊ वाज नऊ वाजता न बंद होईल नोंद.
आता कशा पद्धतीनं बाकी गोष्टीची सुविधा केलेली आहे? ॲम्ब्युलन्स असेल किंवा डॉक्टर, तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट घ्या, त्यामुळे साहजिकच वैद्यकीय अधिकारी असणार, पण बाकी गोष्टीचं, कारण काही अपघात झाला, अनुचित प्रकार झाला तर?
अपघात वगैरे हे झाला तर आपल्यापाशी ॲम्ब्युलन्स वगैरे सगळी सोय करून ठेवलेली आहे आपण आणि नंतर डॉक्टर वगैरे सर्व इथं आपण सोय केलेली आहे.
हम्म. हो. आणि जसं ह्यांनी सांगितलं की लॉट्स कधी पाडले जातील, ती पण चारशेची नोंद ज्यावेळेस झाली त्यावेळेस.
हां, लॉट्स म्हणजे समजा आदल्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला संध्याकाळी सहा सातपर्यंत जरी चारशेची नोंद झाली तर त्या दिवशी संध्याकाळी लॉट्स पाडले जातील.
हम्म.
त्याच्यानंतर जरी समजा म्हणजे काही प्रॉब्लेम असेल किंवा काय झालं असेल तर दुसऱ्या दिवशी मैदानात पण लॉट आपण पाडू.
तर इच्छित आकडा आहे तेवढा आकडा पूर्ण झाला की मग ते तिथं नोंद थांबवतील. आणि कसं आहे मग ते जसं त्यांनी सांगितलं की मग आम्ही लॉट्स पाडू. आता असतं निकाल, निकाल कसं बहुतांशी सगळ्यांना माहिती ती प्रश्न उत्तरही माहिती आहेत. निकाल कसा असणार आहे ह्या मैदानावरती?
निकाल.
निकाल बैलगाडा संघटनेने जे नियम घालून दिलेले आहेत त्या पद्धतीनं प्रत्येक निकाल दिला जाईल.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर बैलाचा कोणतं पार्ट पुढं असेल निकाल रेषेवर त्या पद्धतीने तसा निकाल दिला जाईल.
हम्म. लॉबी टचचा निकाल
लॉबी टचचा निकाल संघटनेच्या दृष्टिकोनानं जे नियम आखून दिलेत त्या पद्धतीने दिला जाईल.
जसं संघटनेच्या बरं. आणि सगळ्यांना माहिती कसं निकाल आहे, कु कुठलाही बैलाचा अवयव पुढं असेल तर त्याच्यावर निकाल आहे. आणि लॉबी टचचा निकाल जर एखाद्या बैलाचा पाय दुसऱ्या फाटीत गेला तर ती बाडी गाडी बाद करण्यात येईल, अशा पद्धतीने लॉबी टचला निकाल आहे. तर आता जाता जाता सांगा की बैलगाडी मालकांना का का यावं या मैदानात?
प्रथमतः ह्या मैदानावर आमच्या यात्रा कमिटीचं एक मैदान झालेलं, त्यावेळी बैलगाडी मालकांनी स्वतः येऊन पाहिलेलं आहे मैदान कसं आहे, किती उत्कृष्ट आहे. त्यामुळं मी असं आव्हान करेन की पावसात सुद्धा चालणारं आणि अतिशय रीतसर पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं होणारं हे मैदान आहे. या मैदानात कुठल्याही प्रकारचा दुजाभाव केला जाणार नाही, कुणाचीही पार्सलिटी केला जाणार नाही. म्हणून बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्तपणे या मैदानात सहभाग घ्यावा.
मैदान होतं आहे मित्रांनो सतरा तारखेला ओपनचं मैदान आहे. तर या मैदानात येऊन ह्या मैदानाची शोभा वाढवा वाढवा. मैदानाचं लोकेशन, पहिलं मैदान झालेलं पण लोकेशन सांगा कुठं यायचं, नेवरी कुठं आलं नक्की?
सांगतो.
नेवरी विट्यावरून जर गाड्या येणार असतील तर विट्यापासून सात किलोमीटर पश्चिम दिशेला आमचं नेवरी हे गाव आहे. नेवरीतून आल्यानंतर भाळवणी फाट्याला जाताना ज्योतिबाचं माळ म्हटलं जातं, त्या ठिकाणी आमचं मैदान असणार आहे. त्याचबरोबर कराड रोडवरून जर नेवरीला यायचं म्हटलं तर भाळवणी फाट्याहून राईट घेतल्यानंतर डायरेक्ट तुम्ही मैदानाजवळच याल.
अशा पद्धतीचे आंबेगाववरून आला तरी मैदानाजवळच येत आहे.
बर.
ज्योतिबाचं माळ हे फेमस आहे आसपासच्या भागात.
बरोबर.
त्यांना सांगितलं, शक्यतो यात्रा कमिटीने घेतलेली जी फाटी आहे ती सांगितली तरी बैलगाडा मालकांना समजेल.
हां, चालेल. आणि नाव नोंदणीसाठी क्रमांक दिलेत, त्या नाव नोंदणीवर जाऊन ऑनलाईन करू शकता. तर मैदान होते सतरा तारखेला नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे सतरा तारखेला ओपनचं मैदान. धन्यवाद.